हॅलो नमस्कार. तर आज आपण बघणार आहे बटाट्याचे वेपर्स कसे एकदम पांढरे शुभ्र करायचे. तर इथं आता व्यवस्थित नळाला मी असे सगळे पूर्ण बटाटे पहिल्यांदा स्वच्छ धुवून घेतलेत आणि आता त्याचे वरचे साल काढून घेते मी. तर बटाटे करताना, चिप्स करताना नेहमी थोड्याशा ह्याच्यात छोट्या छोट्या काही ट्रिक्स आहेत, तर त्यामुळे ते बटाटे आपले बटाट्याचे चिप्स आहेत तर ते काळे पडणार नाहीत आणि बटाटाही काळा पडणार नाही. तर इथं मी व्यवस्थित आता पाणी चालू करून ही पूर्ण परात इथं भरून घेतली आणि त्याच्यात आता लगेचच असे साल काढलेले पूर्ण बटाटे त्याच्यात टाकून घ्यायचे. बटाट्याचे जसे साल काढेल तर तसे ते बिलकुल असं साईडला न ठेवता लगेच पाण्यामध्ये टाकून द्यायचे, कारण पाण्यात टाक राहिले की मग त्याचा जो कलर आहे तर तो काळा पडणार नाही किंवा लालही पडणार नाही. मग ते पाण्यात पूर्ण वेळ राहिल्यामुळे आपले बटाट्याचे चिप्स पण आहेत तर ते पण काळे पडणार नाही. तर आता पूर्ण असे व्यवस्थित सगळे साल काढून ह्याच्यामध्ये पाण्यामध्ये घालून ठेवले मी आणि लगेच मग इथं खिसणीने वेपर्स असे पूर्ण पाडायला घेते.
सगळे.
तर शक्यतो पूर्ण असे म्हणजे पूर्ण असे वेपर्स पडणारे खिसणी घ्यायची, कारण काही काही खिसणी असतात तर त्याच्यातून पूर्ण वेपर्स असे पडतच नाही. तर माझी ही खिसणी होती तर त्याच्यातूनही पूर्ण असे वेपर्स पूर्ण असे म्हणजे बटाट्याचा पूर्ण शेप येत नाही आहे, पण अर्धे अर्धे पडतात. तर आता माझ्याकडे दुसरी नव्हती तर त्यामुळं मग मी हीच यूज केली. आणि आता ह्याच्यात जे मी आता वेपर्स पाडणार आहे तर तेही मी पाण्यातच पाडणार आहे, म्हणजे आपल्याला बाहेर राहण्याचा प्रश्नच येत नाही. लगेच मग हे दुसऱ्या मोठ्या अशा पातेल्यात किंवा पा मोठ्या पाटीत पाण्यामध्ये टाकून द्यायचे वेपर्स, जसे आपण पाडेल तसे. आणि व्यवस्थित स्वच्छ असे दोन ते तीन पा दोन ते तीन वेळ पाण्याने धुवून घ्यायचे, म्हणजे त्याच्यातला जो स्टार्च आहे तर तो पूर्णपणे निघून जातो. तर इथं आपल्याला जेवढे हवे तेवढे आपण असे बटाट्याचे वेपर्स वर्षभर टिक टिकणारे असे बनवू शकतो. मी इथं पाच किलो बटाटा घेतला आहे, तर ॲक्च्युली सहा किलो आणलेला, तर एक किलो असा थोडासा मी घरी ठेवला आहे. तर मग करेक्ट असा पाच किलो नाही आहे, थोडंफार कमी जास्त असेल, पण अंदाजे पाच किलो प्रमाणाचं हे आहे. तर याचे किलोभर ब पूर्ण असे वेपर्स एक किलो वजनाचे असे व्यवस्थित झाले, तर एक किलो एवढे अंदाजे बनले. तर पूर्ण असे चिप्स पाडून झाल्यानंतर व्यवस्थित मी अशा स्वच्छ पाण्याने ह्यातून दोन ते तीन वेळ धुवून घेतले आणि एक वेळ स्वच्छ पाण्याने असे धुवून घेतले. दोन वेळ नळाच्या पाण्याने धुतले आणि एक वेळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. आणि पूर्ण असे हे रात्रभर व्यवस्थित पाण्यात भिजवून ठेवायचे, म्हणजे सकाळपर्यंत पूर्ण छान असे कडक होतात. तर कडक झाल्यामुळे असे व्यवस्थित ते शिजायलाही बरं पडतं आणि जेव्हा आपण सुकताना सुकायला टाकतो तर तेव्हाही बरं पडतं. आणि जर एवढाही वेळ नसेल तर ॲटलिस्ट तीन ते चार तास तरी व्यव पाण्यात भिजवून ठेवावे. तर रात्रभर हे व्यवस्थित भिजल्यामुळे पूर्ण असे छान कडक झालेत वेपर्स आपले आणि पाहू शकताय तुम्ही असे एकदम छान दिसत आहेत फ्रेश. तर आता लगेच आता हे बाहेर काढून ठेवलेत पाण्यातून मी आणि लगेच इकडं पाणी गरम करत ठेवले मोठ्या पातेल्यात. तर इथं पातेल्यात पाणी गरम करायला ठेवले मी आणि ह्याच्यात फक्त आपल्याला मीठ घालायचं आहे आणि ह्याच्यात थोडीशी तुरटी टाकायची. तर तुरटीची पावडर वगैरे नसेल तर पूर्ण प तुरटीचा खडा असेल तर तो फक्त फिरवून घ्यायचा एक दोन तीन मिनटं. तर असं छान मी फु तुरटीचा खडा ह्याच्यातून फिरवून घेतला आहे.
तर रात्रभर तु तुरटीत भिजवण्याचीही काही गरज नसते, फक्त जेव्हा आपण शिजवतो तर तेव्हा त्याच्यातून तुरटीचा फिड खडा जो आहे तर तो थोडासा फिरवून घ्यायचा, म्हणजे आपले बटाटे बिलकुल काळे नाही पडत. तर आता पाणी छान उकळले आणि आता ह्याच्यात सगळे बटाटे मी टाकून घेते आणि पूर्ण पाच ते दहा मिनटं असं छान शिजवायचं हे. मीठ शक्यतो थोडंसं आत्ताच जास्त टा टाकायचं, जर तुम्ही पूर्ण उन्हात घालणार असेल तर शक्यतो प्रमाणापेक्षा थोडंसं मीठ जास्त टाकायचं, कारण उन्हामध्ये ते उठ मीठ आहे तर ते उडून जातं असं म्हणतात, थोडंसं ते ऊन मीठ कमी होतं उन्हात वाळवल्यामुळे. तर त्यामुळे जर सावलीतच वाळवणार असेल तर फक्त प्रमाणानुसारच टाकायचं, जेवढं त्याला लागतं तर तेवढंच. आणि आता छान वेफर्स असे बघा आपले जेव्हा आपले वेफर्स शिजत आलेले असतात तर ते एकदम ट्रान्सपरंट असे बनत जातात बघा. आणि जेव्हा आपण थोडेसे मोडून असे बघतो तर तेव्हा लगेच असे ते पटकन मोडले जातात. तर व्यवस्थित असे मोडले जात असले की लगेच मग गॅस बंद करून हे पटकन असे पाण्यातून काढून घ्यायचे, कारण जर जास्त वेळ ठेवले तर मग त्याचे तुकडे पडतात. त्यामुळं शक्यतो असं व्यवस्थित थोडेसे ट्रान्प ट्रान्सपरंट असे दिसले आणि थोडेसे मो मोडून बघितले की लगेच मोडत असतील तर मग लगेच वेफर्स असे काढून ठेवायचे. आणि शक्यतो असे पसरट भांड्यामध्ये न काढता थोडंसं पातेल्यामध्ये किंवा म्हणजे ते थंड नाही होणार. तर मी आता एकटीच बटाटे सुकत टाकणार आहे, त्या वेफर्स सुकत टाकणार आहे, तर त्यामुळे थोडासा मला उशीर लागेल, म्हणून मग मी इथं मी पातेल्यामध्ये असे व्यवस्थित काढून घेतलेत आणि म्हणजे ते जास्त लगेच थंड नाहीत होणार आणि गरम गरम असले की पटकन आपण लगेच टाकू शकतोय. तर इथे आता मी हा माझ्याकडे कागद आहे तर तो कागद टाकते आणि ह्याच्यावरती आता हे वेफर्स सगळे टाकणार आहे. तर हे मी घराच्या आतमध्येच असे टाकलेत आणि थोडंसं वि विंडोच्या साईडला, खिडकीच्या साईडला असे टाकलेत, म्हणजे हवा वगैरे आले की थोडेसे सुकतील. आणि एका दिवसात पूर्ण असे हवेला सुकून गेले आणि दोन दिवस मग नंतर मी उन्हामध्ये हे असे वा वाळ वाळून घेतले पूर्ण, असे छान लगेच वाळून गेले हे. तर आता हे असे सुकत टाकायला पण मला भरपूर एक ते दोन तास गेले, कारण पाच किलोचे होते आणि एकटीनंच सुकत टाकले तर त्यामुळं बराचसाच वेळ गेला. तर मध्ये मध्ये ही लुडबुड करत होती तर त्यामुळे तिच्यामध्ये पण थोडासा वेळ गेला माझा. पण असे छान सगळे सुट्टे सुट्टे टाकून मग मी थोडेसे एका साईडला एका रूममध्ये हे आणि दुसऱ्या रूममध्ये असे सुकत टाकले पूर्ण वेपर्स. तर आता आपले अशा पद्धतीने वेपर्स छान दोन दिवसांनी सुकल्यानंतर बघा एकदम सुकल्यानंतर पण एकदम पांढरे असे व्यवस्थित थोडासा पिवळस पिवळसर कलर येतो त्याला, पण एकदम छान असे पांढरे शुभ्र दिसत आहेत. तर आता हे सगळे मी फ्राय करून घेते. जर तुम्हाला ही recipe आवडली तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि माझ्या चॅनलवरती daily vlog वगैरे येत असतात कधी कधी अशा अधूनमधून Recipes वगैरे, जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा आणि दुसऱ्यांनाही शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.